झाड लावायची एक पद्धत, मी ही पहिली माती भरून झाड लावलं, पण पाणी देताना पहिलं हे असं द्यायचं. बघा, हे पहिलं पाणी हे ह्याच्यात भरून घेतलं आणि मग नंतर त्यात हे असं असं बुडवायचं की जेणेकरून पाणी हे खालून वरती येईल. पहिली ही अशी बादली भरून घेतली, बादलीला होल मारलेले आहेत हे अशी चारी बाजूला, एवढं अंतर ठेवलं आहे, एवढं अंतर ठेवलं आहे की जेणेकरून त्यात पाणी राहील. आणि अशा प्रकारे हे भरून घेतलेलं आहे. ही माती बनवलेली आहे, खताची माती. खत आणि सगळं मिक्स करून ही माती बनवलेली आहे. याच्यामध्ये खालती सोडणं आणि असं जाड आहे, त्यानंतर ही जाड माती आहे, दगड मिक्स. गार्डनमधून आणलेलं हे झाड आहे. आता आपण ते भरायला घेऊ. हे पहिल्यांदा हे थर बारीक मातीचा टाकला. आता हे फाडून घेऊ. मुळांना न दुखवता अगदी अलगद ही पिशवी फाडून घ्यायची आणि इथे ठेवून द्यायची. आता हे दोन्ही प्रकारची माती आहे ती आपण आजूबाजूला आता ही भरून घेतली. आता आपण ह्याला खालून पाणी वर जाईल अशा प्रकारे दुसऱ्या बादलीमध्ये ठेवून देऊ. आता ह्याच्यामध्ये पाणी चढलेलं आहे वरती, ते निथळल्यानंतर ही बादली ठेवून देऊ. तर यामध्ये कमी झालेलं पाणी त्यात अजून भरलं. आता ही बादली याच्यामध्ये ठेवल्यानंतर हे पाणी हळूहळू आतमध्ये सरकणार आणि आतमध्ये झरे तयार होणार. मग याच्या पुढे पाणी जायला मोकळी जागा होणार. अशा प्रकारे ही अशी झाडं लावलेली आहेत. धन्यवाद.